मुंबईचा महापौर हा मराठीच होणार असं मनसे नेते Sandeep Deshpande यांनी ट्विट केलेलं आहे. भैया गुज्जू महापौर करण्याचा कट आम्ही उधळणार असंही त्यांनी म्हटलेलं आहे. भाजपच्या टीकेला Sandeep Deshpande यांनी हे उत्तर दिलेलं आहे. तर मुंबईचा महापौर हा मराठीच होणार, खानाची भीती दाखवून भैया आणि गुज्जू महापौर करण्याचा कट उधळून लावणार. पतपेढीच्या विजयामुळे अर्ध्या हळकुंडांना पिवळे झालेल्यांनी कावीळ महापालिका निवडणुकामध्ये उतरवणार असं देखील ट्विट त्यांनी केलेलं आहे. तर मनसेनं हे भाजपला उत्तर दिलंय. मुंबईचा महापौर हा मराठीच होणार, खानाची भीती दाखवून भैया आणि गुज्जू महापौर करण्याचा कट उधळून लावणार. पतपेढीच्या विजयामुळे अर्ध्या हळकुंडानं पिवळे झालेल्यांची कावीळ महापालिका निवडणुकीमध्ये उतरवणार असं ट्विट Sandeep Deshpande यांनी केलंय. तर Sandeep Deshpande यांच्या ट्विट नंतर भाजपनं देखील ट्विट करत त्यांना प्रत्युत्तर दिलंय, पाहूयात. तर Navnath Ban यांनी हे ट्विट केलेले आहे. संदीपजी देशपांडे, मुंबईचा महापौर मराठीच होणार हे आम्हाला कुणाकडून शिकायची गरज नाही. मराठी माणसाच्या हक्कासाठी भाजपनं नेहमीच लढा दिलेला आहे, ते मुंबईतील मराठी माणसाला ठाऊक आहे. आज मुंबईकर मराठी माणूस आत्मविश्वासानं उभा आहे, त्याला भीती दाखवायची गरज नाही, साथ द्यायची गरज आहे आणि ती साथ फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि भाजप देऊ शकतं हे मुंबईकरांना ठाऊक आहे. आज मुंबईकर मराठी माणूस आत्मविश्वासानं उभा आहे. पतपेढीच्या निवडणुकीमध्ये कोण जिंकलं, कोण हळकुंडानं पिवळं झालं आणि कुणाचा बँड वाजला हे मुंबईकरांनी बघितलेलं आहे. महापालिका निवडणुकीमध्ये मराठी माणूस तुमच्या भावनिक अजेंड्याला बळी पडणार नाही, तर विकासाच्या राजकारणाला मत देणार आहे आणि त्यामुळेच महापौर मराठीच होईल, पण तो मराठी माणूस भाजप Mahayuti चा असेल असं Navnath Ban यांनी ट्विटमधून म्हटलंय.
Zee चोवीस तास.